आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रियंका गांधी यांच्या सभेची जय्यत तयारी. उदगीर जिल्हा परिषदेच्या मैदानावर दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी वार शनिवारी सायंकाळी 3 वाजता राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रियंका गांधी यांची जाहीर सभा होणार असून या जाहीर सभेची काँग्रेस पक्षाने जय्यत तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीचे लातूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी उदगीर शहरात येत आहे. प्रियंका गांधी यांच्या सभेची तयारी काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषदेच्या मैदानावर सुरू केल्याचे चित्र एप्रिल 26 रोज शुक्रवार 8 वाजता पाहायला मिळाले. या सभेला मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं डॉक्टर शिवाजीराव बंडप्पा काळगे हे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ देशाच्या नेत्या श्रीमती प्रियंका गांधी या आपल्या उदगीर नगरीमध्ये येणाऱ्या 27 तारखेला ठीक दुपारी 3 वाजता जिल्हा परिषद मैदान येथे येणार आहे. तरी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की उदगीर व जळकोट आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वच बंधू आणि भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने जिल्हा परिषद मैदान येथे 27 तारखेला 3 वाजता यावे. धन्यवाद.
तारखेला अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे लातूर लोकसभेचे उमेदवार शिवाजी बंडाप्पा काळगे यांच्या प्रचारासाठी उदगीर येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या राष्ट्रीय नेत्या प्रियंकाजी गांधी या सभेसाठी येणार आहेत. 27 तारखेला दुपारी करेक्ट 3 वाजता ही सभा सुरू होणार आहे. लातूर जिल्ह्यातील, लातूर लोकसभेतील सर्वांनी या सभेसाठी आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती मी या ठिकाणी करतो.
देशाच्या नेत्या प्रियंका गांधी यांचं आगमन उदगीरमध्ये 27 एप्रिल रोजी होत आहे. माझं तमाम लातूर लोकसभा मतदारसंघातील आमच्या सहकाऱ्यांना विनंती आहे, मतदारांना विनंती आहे की ठीक 3 वाजता जिल्हा परिषद मैदान उदगीर येथे देश की आंधी प्रियंका गांधी यांची जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. या देशासाठी ज्यांच्या आजींनी बलिदान दिलं, ज्यांच्या वडिलांनी बलिदान दिलं, त्या देशाच्या नेत्या प्रियंकाजी गांधी यांची पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर येथे जिल्हा परिषद मैदानावर भव्य आणि दिव्य सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझं तमाम महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण ठीक 3 वाजता म्हणजे डॉट 3 वाजता ही सभा सुरुवात होणार आहे, तरी आपण सगळ्यांनी या सभेसाठी उपस्थित राहावं असं आव्हान मी या निमित्तानं करतो. धन्यवाद.
लातूर लोकसभा मतदारसंघातील काळगे, डॉक्टर काळगे साहेब यांचे प्रचारात प्रियंका गांधी आमची नेता काँग्रेसचे येत आहेत, तरी आव्हान करण्यात येते की जनताला जेवढे जास्तीत जास्त प्रमाणे सगळे प्रभागमधून उदगीर शहरामधले जेवढी माणसं आहेत तेवढे तुरंत जास्तीत जास्त प्रमाणे येण्याची कृपा करावी, ही माझी नम्र विनंती आहे.
दिनांक
दिनांक 27 तारीख 3 वाजता दुपारी जिल्हा परिषद मैदानवर येणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे.
जास्तीत जास्त
जास्तीत जास्त संख्यामध्ये उपस्थित राहावे, ह्या माझी नम्र विनंती आहे.